Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सिन्नरच्या मुसळगांव एम.आय.डी.सी मधील कंपनीला लागली भीषण आग, कामगारांची सुखरूप सुटका तर अग्निशमन दलाचे आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू. सिन्नरमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सिन्नरच्या मुसळगाव एम.आय.डी.सीमध्ये केमिकल कंपनीला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आदिमा ऑर्गॅनिक कंपनीला आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आहेत, पण आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू होते. परंतु काही काळानंतर आग आटोक्यात आली, पण कामगारांना वेळीच कंपनीतून बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला आहे. एम.आय.डी.सीमधील आग आहे. आग प्रचंड मोठी आहे. आग पसरत चालली होती, पण अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी वेळीच पोहोचल्याने त्यांनी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केलेत. पण सुदैवाने कंपनीत काम करत असणाऱ्या कामगारांना वेळीच बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळला आहे. या दृश्यांवरून आगीची तीव्रता लक्षात येत आहे. पण आग क्षणोक्षणी पसरत होती, पण अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. Bureau report, Hindwi Swarajya news, Sinnar.